मिरजेतील खेळाडूंची पहिली जागतिक ज्युनियर ॲक्रोबेटिकस जिम्नॅस्टिक स्पर्धेसाठी निवड. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी खेळाडूंचं अभिनंदन केले. प्रत्येकी 25,000 बक्षीस पालकमंत्र्यांनी जाहीर केले. पोर्तुगाल येथे होणारी पहिली जागतिक ज्युनियर ॲक्रोबेटिकस जिम्नॅस्टिक स्पर्धेसाठी मिरजेतील निरंजन भोसले, वरद बसरगे, अभिषेक हारगे, यश पाटील यांची निवड झाली आहे. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांचे ज्ञानेश्वरी निवासस्थानी मुंबई येथे निवड झालेल्या सर्व खेळाडूंनी भेट घेतली. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी सर्व खेळाडूंचं अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. निवड झालेल्या प्रत्येक खेळाडूला 25,000 रुपयांचं रोख रक्कम, एकूण 1 लाख रुपये शासकीय मदत देण्याचं आश्वासन दिलं. आणि यावेळी उपस्थित Bapu Samlewale sir, Deepak Sawant sir, Sumit Sawant sir, Vikramdada Patil, Vijay Anna Basarge, Anildada Harge उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.